जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आहे दसरा. नवरात्री कशा निघून गेल्या आपल्याला कळलंच नाही. नवदुर्गेची स्तुती करता, तिचं भजन करता, तिचं सगळं अगदी महोत्सव साजरा करता करता 9 दिवस कधी गेले कळलंच नाही. ह्या वर्षी तर एक दिवस एक्स्ट्रा होता, जास्त होता, तरीसुद्धा असं वाटत होतं अजून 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 अजून. तर आज दसरा आहे, आज महानैवेद्य आईचा, आज महानैवेद्य. आज पुरणाच्या दिव्यांनी आईची ओवाळण करायचे आणि आज आईचा महानैवेद्य. तर अगदी लगबग लगबग होती सकाळपासून. पुरणपोळ्यांचा नैवेद्य करायचा होता आणि महानैवेद्य आज. आणि मग आईला नैवेद्य दाखवून आपल्याला घट असं हलवायचं आहे आपल्याला, म्हणजे विसर्जन करायचं आहे. तर मग घट हलवायचं आहे आणि मग जे आपलं धान्य धनधान्य आले ते मग आपल्या देवांना व्हायचे आणि आपणही डोक्यात मळायचे, सगळ्या देवांना व्हायचे, डोक्यात मळायचे. आणि आईचं नंतर मग देव धुवून घ्यायचे, देवांची सेवा करून झाल्यावर तळी भरून घ्यायचे. असा आज सगळा सगळा मस्त असा थाट आहे ना. आणि मग सोनं द्यायचे एकमेकांना, आईला सोनं द्यायचे, घरामध्ये सगळ्यांना सोनं द्यायचे. आणि आमच्या घरपरिवाराकडून तुम्हाला दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. जय अंबे. तर आज आहे आईचा महानैवेद्य. तर मग आपण आईला हा महानैवेद्य अर्पण करूया. आणि आई, जेवण झाल्यावर हे तांबूल घे, है ना, आणि हे पाणी. तर आई जेवून घे. आज सगळ्यांचे उपवास पण सोडायचे नाही का, 9 दिवसाचे उपवास. मग आता आईने जेवून घेतलं का आपण पण जेवून घेऊया, मग उपवास सोडूया. बोलो अंबे मात की जय.
जय.
आई तुळजाभवानीच्या नावाने चांग भलं, आई कळूबाईच्या नावाने चांग भलं. काही चुकलं माकलं असेल आई तर माफ कर आई. आणि आता जेवून घे. आज 12च्या आधीच आपल्याला घट हलवायचे आहेत ना, तर मग नैवेद्य लावला आणि मग आता घट हलवून घेतोय आपण. तर मग आता घट हलवून घेऊया. आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं, आई कळूबाईच्या नावाने चांग भलं. हां, असं घट हलवून घेतला. घरातील मुख्य पुरुषाने घट हलवून घ्यावा ना. मग आता देव तळी भरायची आपल्याला ना.
तरी दसऱ्याची तयारी, दसऱ्याच्या फुलमाळा, बापरे सगळं तयार झालं. वाव. मग पार्लरची माळा, आपल्या गाड्यांची, घराची, देव्हाऱ्याची, आणि आपण तिकडे जाणार आहे ना शेतावर, तिकडची पण माळा है ना. असे सगळ्या आपल्या यांची माळ, यांचं सकाळी उठून तेच. आणि बघा तांबूल कसे बनवत आहे. पानाचा डबा आणायचा आहे आपल्याला, आहे का?
मी बोलतोय तू
हो ना, करायचं जायचं का आज? म्हणजे जाताना बघायचं का आपण? आहा बघा आईचे तांबूल तयार. वाव. एक काळूबाईला, एक तुळजाभवानीला, एक संतोषी मातेला, एक महालक्ष्मीला, अन्नपूर्णा मातेला. हे बाई हे बघा ना, बघू दे ना माळा, बघू ना.
अरे 2 मिनिटं तर थांब ना. या घराच्या मेन
ह्या मेन दरवाजाला बनवल्या. हां बघा, हे सगळं मी म्हटले ना तुम्हाला की सगळी सेवा हे करतात. फुलमाळा बनवणं, घटाच्या माळा बनवणं.
स्कूटरची.
ओ हो हो हो. आणि ही टू व्हीलर आणि ही फोर व्हीलर. आणि
ही आमच्या सायकलची.
ओ सायकलची पण. आणि दुर्वाच्या सायकलची, दुर्वाच्या सायकलची पण छोटीशी बनवा है ना. आणि युक्ताच्या सायकलची, युक्ताच्या सायकलची एकदम छोटीशी. ओ हो, ही आपल्या घराची, होम स्वीट होमची.
हे आमच्या दुकानाची.
ओय ओय बाप रे, एवढं सगळं बनवल्या, सकाळपासून बसले, रात्रीच फुलं घेऊन आलेला विकी आहे ना. तो ड्युटीवरून आला आणि तसाच गेला ना. मी ऐकत होते अशी झोपेत थोडं की विकी म्हटलं मग मी आता आहेत फुलवाले तर मी जाऊन येतो. 2ला आला वाटतं तो ना फुलं 2ला गेला आणि मग घेऊन आला.
2ला गेला होता.
तुमचं फुलांचं दुकान पण होतं आहे ना. तुम्ही पार्ट टाईम म्हणून करू शकता. पार्ट टाईम म्हणून फुलांचं. तुम्ही म्हणता मी काय करू काय करू घर बसल्या बसल्या, तर तुम्ही पार्लरच्या इथे ना, खरं हे चेष्टा नाही हो, खरंच आहे की नाही हो? तुम्ही फुलाचं घेऊन बसता, तुम्हाला आवडतं पण नाही, त्यांची हॉबी पण आहे ना गं, आहे की नाही? आवड पण जोपासली जाते. घरातले सगळे माळा बनवतात, मग ते काही असू दे. गजरे पण आम्हाला करून देतात छान. मोगऱ्याचे गजरे ते तिकडे फुल बाजारला गेल्यावर मोगरे वगैरे भेटतात नाही का, मग तिथे मग हे घेता येतं आपल्याला फुल बाजारमध्ये जाऊन. हो हो, येते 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 चहा. हे फुल हार कसा करताय ते बघते ग. हां 5 मिनिटं थांबा. हो घेते बाळा, घेते घेते, थांब घेते. आज सगळं काम आवरलं ना ग, मग चहा प्यायला मग घेते आता. असं काही मस्त सकाळचं वातावरण आणि हे सगळं बनवतायत. अह हो.
हो. ही बघा आमच्या कशा मस्त मस्त हे कापराचं झाड आहे बरं का आमचं. Ghar parivarाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला, चहा पिते मी आता. हं?